नमस्कार माय बाप हो, आपणा सर्वांना माहितीच आहे की अशा दुर्घटना घडून जातात, परंतु मनाला वाईट वाटणारी अशी सत्य घटना समोर आलेली आहे आणि ते म्हणजे अहमदाबादवरून लंडनला जाणारे विमान उड्डाण करता क्षणी त्या विमानाचा स्फोट झाला आणि त्या स्फोटामध्ये 241 प्रवासी मृत्युमुखी पडले. त्याचबरोबर एअर होस्टेस कार्यरत असणारी रोशनी सोनघरे, अपर्णा महाडिक, मैथिली पाटील आणि दीपक या 4 जणांचा करुण दुर्दैवी अंत झाला. भगवंताला माझी एवढीच विनंती आहे की हे भगवंता, अशी कोणावरतीही वेळ येऊ नये, एवढंच माझं सांगणं आहे. सर्व निष्पाप नागरिकांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. कसं ते थोडक्यात ऐका.
देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाले. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाले. अहमदाबाद लंडन विमानी करुनी उड्डाण, करुनी उड्डाण. निष्पाप नागरिकांना घेरळ काळान, घेरळ काळान. कशी धोक्याची घंटा आज वाजली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाले. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाले. लंडनला जाण्याकरता निघाले विमान, निघाले विमान. दंग झाले नागरिक सेल्फी काढून, सेल्फी काढून. आज कशी ही दैवगती फिरली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. हा पंख होते दिशा होती, नियतीने थांबवलं, नियतीने थांबवलं. क्रूर काळाने घातला घाव, मृत्यूने कवटाळलं, मृत्यूने कवटाळलं. हादरून टाकणारी दुर्घटना घडली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली.
हा दीपक अपर्णा मैथिली रोशनी सोन घरे, रोशनी सोन घरे. देवा तू आमच्याशी वैर घेती का रे, वैर घेती का रे. त्या काळाने टपली आज मारली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. हा राहिले स्वप्न अधुरे क्षणात जाई भंगून, क्षणात जाई भंगून. थरकाप उडून जाई काळीज जाई चिरफळून, काळीज जाई चिरफळून. करी शंकर अर्पण श्रद्धांजली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली. देवा अशी का वेळ आज आली, आई बाप लेकरांसाठी अश्रू ढाली.
बघूया.